नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मराठा समाजाच्या मंठा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज रविवार दिनांक बावीस रोजी काढलेल्या बंदला मंठा तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. व्यापाऱ्यांनी सकाळपासूनच दुकाने बंद ठेवली होती. यावेळी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात होता. मंठा शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत सफक सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा हातात घेऊन तरुणांनी घोषणा दिल्या. या रॅलीत मोठ्या संख्येने मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram T V news.